नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महायुतीचे सर्व उमेदवारांचे एकच ध्येय, हुपरीच्या विकासाचा अजेंडा, आमदार राहुल आवाडे. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी नगर परिषदेचे उमेदवारीचे अर्ज भरण्याची सतरा नोव्हेंबर ही अंतिम तारीख असल्याने मोठ्या संख्येने महायुतीचे सर्वच उमेदवार प्रचंड अशा शक्ती प्रदर्शनामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. भाजपचे नगरसेवकासाठी उमेदवार सोळा व शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पाच, भाजपचा नगराध्यक्ष असे महायुतीचे बावीस उमेदवारांनी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यावेळी आमदार राहुल आवाडे म्हणाले, महायुतीच्या सर्व उमेदवारांचे एकच ध्येय असणार आहे की हुपरीचा विकासाचा अजेंडा. तसेच माजी मंत्री प्रकाश आवाडे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, जुन्या जाणकार व अभ्यासू अशा नगराध्यक्षांचे उमेदवार म्हणून मंगलराव माळगे तसेच महायुतीचे उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने निवडून आणण्यासाठी जनता उत्स्फूर्त सहभागी झाली आहे. यावेळी आमदार अशोकराव माने, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी आमदार सुजित मिणचेकर, जवाहरचे संचालक सूरज बेडगे, मंडल अध्यक्ष सुभाष गोटखिंडे, किरण कांबळे, महायुतीचे उमेदवार तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.